श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या युट्यूब चॅनेलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आज पाच नोव्हेंबर वार बुधवार आणि आज आलेले आहेत कार्तिक पौर्णिमा या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हटले जाते कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथे येते परंतु कार्तिक पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते कारण या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते आणि देवदिवाळीच्या दिवशी दिवाळीपेक्षाही लक्ष्मीचा जो प्रभाव आहे तर तो एक हजार पटीने जास्त असतो आणि म्हणून या दिवशी आपण लक्ष्मीची जी काही सेवा करतो तर त्या सेवेचं आपल्याला दुप्पट पटीने फळ हे मिळत असतं या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात या पौर्णिमेच्या दिवशी सर्व देवी देवतांनी दिवे लावून देवदिवाळी हा सण जो आहे तर तो साजरा केला होता आणि म्हणून या दिवशी दीपदानालासुद्धा विशेष महत्त्व दिले जाते तसेच कार्तिक पौर्णिमा हा दिवस भगवान कार्तिकेयांनासुद्धा समर्पित आहे वर्षातून एकदाच भगवान कार्तिकेयांचं मंदिर हे उघडे होते ते म्हणजे कार्तिक पौर्णिमेला आणि याच दिवशी आपण प्रत्यक्षात त्यांचे दर्शन जे आहे तर ते घेऊ शकतो म्हणून अनेक धार्मिक दृष्टिकोनातून कार्तिक पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा सांगितल्या जातात mm -hmm. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत आज बुधवार कार्तिक पौर्णिमेला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष भांडणे पितृदोष वास्तुदोष नजरबाधा शत्रू त्रास दारिद्र्य नष्ट होऊन घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल घरात अखंड लक्ष्मी नांदेल पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील तर असा हा एक उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता परंतु तुम्हाला शक्य असेल तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते ही दिवे लागण्याची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून शक्य असेल तर या वेळेमध्येच तुम्ही हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा परंतु यावेळेमध्ये नाही शक्य झाले तर तुम्ही रात्री बारा वाजता हा उपाय केला तरीसुद्धा चालेल आज कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरिविष्णू माता लक्ष्मी आणि भगवान शिवशंकर यांची पूजा केली जाते आज कार्तिक पौर्णिमेला तुळशी विवाहाचा हा शेवटचा दिवस असतो आणि म्हणून तुम्ही अजूनही तुळशी विवाह केला नसेल तर तो आज नक्की करा या दिवशी देवदीपावली देखील साजरी केली जाते आणि म्हणून जर तुम्ही दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन केले नसेल तर ते तुम्ही आज देवदीपावलीला सुद्धा करू शकता दिवाळीपेक्षाही देवदिपावलीच्या दिवशी लक्ष्मीचा जो प्रभाव आहे तर तो खूप जास्त असतो आणि म्हणून या दिवशी लक्ष्मीपूजन <साध्ष्छ> केले तरीसुद्धा चालते आता हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे परंतु संध्याकाळी हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला आज दिवसभरामध्ये एक खूप महत्त्वाचं काम करायचं आहे किंवा संध्याकाळी हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्ही हे काम केलं तरीसुद्धा चालेल तर तुम्हाला काय करायचं आहे तुमचं घर जे आहे तर ते पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि यानंतर थोडंसं गंगाजल तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते गंगाजल तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे गंगाजल शिंपडायचं आहे या दिवशी बघा सर्व देवी देवता पवित्र गंगेमध्ये येऊन स्नान करतात आणि त्यामुळे गंगेच्या पाण्याचे खूप महत्त्व असते त्यामध्ये सर्व देवी देवतांचे आशीर्वाद असतात देवतत्व असतं आणि म्हणून हे गंगाजल जर आपण आपल्या घरामध्ये शिंपडले तर आपलं घराचं पावित्र्य जे आहे तर ते राखलं जातं आपल्या घरात जे काही दोष आहे तर ते सुद्धा निघून जातात आणि सर्व देवी देवता हे देखील प्रसन्न होतात म्हणून आज तुम्हाला थोडंसं गंगाजल जे आहे तर ते आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय मी सांगणार आहे तर तो करायचा आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये कापूर धूप दीप यांच्याशिवाय देवांची पूजा ही पूर्ण होत नाही त्यामुळे या गोष्टींना विशेष महत्त्व आहे कापूर जाळून घरातील देवांची आरती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो तसेच पूजा करताना कापूर जाळणे हे अत्यंत शुभ मानले जाते आणि विशेष तिथीवरती आपण या कापुरासोबत काही वस्तू जर जाळल्या तर आपल्या घरातील वातावरण हे पवित्र होते घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते तसेच घरातील वादविवाद थांबून आनंदाचे वातावरण देखील निर्माण होते हा उपाय आज जर तुम्ही केला तर या उपायाने घरातील पितृदोष हा कमी होऊन घरात सुख शांती आणि समृद्धी नांदत असते त्याचबरोबर बाहेरील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये कधीही प्रवेश करत नाही तसेच आपल्या कुटुंबाचं वाईट नजरेपासून संरक्षण होत असतं घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा हा उपाय केल्याने घरातील मुलांची चिडचिड हट्टीपणा नजरदोष हा देखील शंभर टक्के दूर होतो तसेच तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल कोणत्या कोणत्या कारणातून पैसा हा घरातून निघून जात असेल जिथे तुम्ही पाच रुपये कमवता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असेल तर हा उपाय केल्याने आर्थिक अडचणी देखील दूर होत असतात त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादा शत्रू असेल त्या शत्रूचा तुम्हाला त्रास होत असेल शत्रूमुळे तुमचं नुकसा नुकसान होत असेल तसा कोणताही शत्रू हा देखील या उपायाने नष्ट होतो तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे घराचा मुख्य प्रवेशद्वार हा उघडा करून ठेवायचा आहे आणि यानंतर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहेत किंवा तुमच्याकडे कापूर जाळ्याचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता तेही नसेल तर तुम्ही एक प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल आणि त्या कापूर जाळ्याच्या भांड्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापडाच्या वड्या ठेवायच्या आहेत भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल आणि यानंतर त्या कापडावरती आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंग ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत ज्याला फूल असेल अशाच दोन लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तीन हिरवी वेलची जी आहे तर ती घ्यायची आहेत यानंतर आपल्याला आपल्या हातामध्ये चिमुडभर काळे तीळ घ्यायचे आहेत काळे तीळ तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही चिमुडवर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी घेऊ शकता यानंतर हे काळे तीळ जे आहे तर ते आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत घरात जी लहान मुलं आहेत किंवा एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल आजारी राहत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला ही जी वस्तू आहे तर ही सात वेळा उतरवून घ्यायची आहेत यानंतर हे काळे तीळ आपल्याला त्या कापुरासोबत त्या भांड्यामध्ये ठेवायचे आहेत यानंतर हा जो कापूर आहे तर हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचा आहे ज्याला तेजपत्ता असे देखील म्हटले जाते तेजपत्ता हा तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा वापरला जातो तेजपत्ता हा घरातील नकारात्मकता वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो तर एक तेजपत्ता तुम्हाला घ्यायचा आहे आणि कापूर प्रज्वलित केल्यानंतर हा तेजपत्ता हातामध्ये घेऊन तुम्हाला त्या कापुरावरती धरून जाळायचा आहे आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला नवार्नव मंत्राचा जप करायचा आहे ओम एम रिंग क्लीम चामुंडाई विच्छे हा नवारनव मंत्र आहेत आणि हा अतिशय शक्तिशाली मंत्र आहेत तर या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि जर हा मंत्र तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करू शकता आता हे तमालपत्र जाळून झाल्यानंतरनं ते कापुराचं भांडं तुम्हाला देवघरासमोरून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे तुमच्या बेडरूममध्ये किचनमध्ये सगळीकडे तुम्हाला या कापुराचा धूर जो आहे तर तो फिरवायचा आहे आणि याच मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे यानंतर आपल्याला हे जे भांडं आहे तर हे भांड आपल्या मुख्य दरवाज्यावरती जो उंभट असतो तर त्या उंभट्याच्या मधोमध तुम्हाला ठेवायचं आहे या भांड्यातील कापूर जळून झाल्यानंतरनं ते भांड शांत झालं की त्या भांड्यामध्ये तमालपत्राची किंवा लवंगांची जी काही थोडीफार राग तयार होते तर ती राग तुम्हाला घ्यायची आहेत त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि उंभट्यावरती ज्या प्रकारे आपण हळदीचं लेपन करत असतो तर तसं तुम्हाला उंभट्यावरती ती राख जी आहे तर ती सोळून द्यायची आहेत अगदी थोडी असली तरी सुद्धा चालेल आणि त्याचबरोबर त्या राखेचा एक एक टिळक जो आहे तर तो आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपळावरती सुद्धा लावायचा आहे आणि बाकीचं जे काही तांदूळ असणार आहे तर ते सगळं काही तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळापाशी टाकलं तरीसुद्धा चालेल तर असा एक छोटासा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज कार्तिक पौर्णिमेला करायचा आहे करून बघा इतका प्रभावी उपाय आहे की तुमच्या घरातील अनेक अडचणी या शंभर टक्के दूर होतील घरात सुख शांती समृद्धी नांदायला सुरुवात होईल घरात आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण राहील तसेच आपल्या घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल तसेच हा उपाय केल्याने आपल्याला हवन केल्याचे देखील पुण्य प्राप्त होईल दिवाळीच्या दिवशी तुम्ही हवन केलं नसेल तर आज देव दिवाळीला तुम्ही नक्की हा उपाय करा आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हवनसुद्धा आज करू शकता परंतु हवनामध्ये वापरल्या जाणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या सर्वांना मिळत नाही आणि म्हणून आपण हा उपाय जरी केला तरीही आपल्याला हवन करण्या इतकंच पुण्य जे आहे तर ते मिळत असतं त्याचबरोबर बघा आज या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी स्वर्गामध्ये सर्व देव जे आहेत तर त्यांनी दिवे लावून कार्तिक पौर्णिमा हा सण साजरा केला होता कारण भगवान शिवशंकरांनी याच दिवशी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता त्यामुळेच कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात आणि हा दिवस जो आहे तर तो लक्ष्मीप्राप्तीसाठी धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो म्हणून आजच्या दिवशी आपल्याला घरामध्ये लक्ष्मीची पूजा जी आहे तर ती अवश्य करायच्या आहेत विशेष काही पूजा करणं शक्य नसेल तर माता लक्ष्मीला छान हळद कुंकू अक्षदा फुले अर्पण करा खिरीचा नैवेद्य अर्पण करा खिरीचं नैवेद्य अर्पण करणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी खडी साखरेचा नैवेद्य अर्पण केला तरीसुद्धा चालेल आणि घरामध्ये तिथेच लक्ष्मीसमोर बसून तुम्ही तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकतात तीन वेळा करणं शक्य नसेल एक तर एक वेळा केले तरीसुद्धा चालेल आणि यानंतर लक्ष्मीची आरती जी आहे तर तीसुद्धा तुम्हाला करायची आहेत यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घरातील दरिद्री दूर होत असते म्हणून तुम्ही आज लक्ष्मीची पूजा जी आहे तर ती नक्की आपल्या घरामध्ये करायची आहेत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दिवाळीपेक्षाही देवदिवाळीला माता लक्ष्मीचा प्रभाव हा खूप जास्त असतो आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीचे जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला दुप्पटपटीने फळ मिळत असते म्हणून हा एक उपाय देखील तुम्हाला आज कार्तिक पौर्णिमेला करायचा आहे तसेच या दिवशी दीपदानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे म्हणून आपल्या घरामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिवा लावायचा आहेत आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिवा लावायचा आहे फक्त दक्षिण दिशा सोडून तुम्ही घरामध्ये प्रत्येक दिशेला दिवा जो आहे तर तो लावायचा आहे प्रकारे आपण दिवाळी हा सण दिवे लावून साजरा केला त्याच पद्धतीने आपल्याला देव दीपावली हा दिवस देखील दिवे लावून जो आहे तर तो साजरा करायचा आहे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती दिवे लावा देवघरामध्ये तुळशीपाशी तसेच आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये असे सगळीकडे तुम्हाला दिवे जे आहे तर ते लावायचे आहेत हे दिवे लावल्याने आपल्या घरात खूप जास्त सकारात्मकता निर्माण होते आपल्या आयुष्यात आपल्या घरात जो काही अंधार आहेत ज्या काही अडचणी आहेत तर त्या देखील दूर होत असतात त्याचबरोबर आज कार्तिक पौर्णिमेला साडेसातशे वाती लावायलासुद्धा खूप महत्त्व आहे जर तुम्ही कुठे बाहेर जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तिथे जर तुम्ही सांगितलं की आम्हाला त्रिपूर वात हवी आहे किंवा साडेसातशे वातींचा आम्हाला बंच हवा आहे तर तिथे तुम्हाला तो भेटून जाईल तो आणायचा आहे तुपामध्ये किंवा तेलामध्ये तुम्हाला तो भिजवायचा आहे यानंतर मोठी तुम्हाला मातीची पंथी घ्यायच्या आहेत त्यामध्ये या वाती ठेवायच्या आहेत आणि ह्या तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत या दिवशी साडेसातशे वाती लावायला खूप जास्त महत्त्व आहे अनेक जण या दिवशी बघा भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन साडेसातशे वाती ज्या आहेत तर त्या लावत असतात तिथं शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये तुम्ही लावल्या तरीसुद्धा चालेल साडेसातशे तुम्हाला शक्य नसेल तर किमान तुम्ही एकशे पाच किंवा तीनशे पासष्ट वातीसुद्धा लावू शकता तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा स्त्रा तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ